विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर पाच डिसेंबर रोजी महाराष्ट्रात सरकार स्थापन झाले. यामध्ये मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस तर उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे व अजित पवार यांनीही पाच डिसेंबर रोजी मुंबईमधील आझाद मैदानावर सायंकाळी साडेपाच वाजता शपथ घेतली. महाराष्ट्र राज्यात ज्याप्रमाणे निकाल लागल्यानंतर मुख्यमंत्री कोण होईल यावर जोरदार चर्चा रंगली होती, त्याचप्रमाणे सरकार स्थापन झाल्यानंतर कोणाला कोणते खाते मिळेल यावर देखील जोरदार चर्चा रंगली होती. तसेच महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर दहा दिवसांनी मंत्रिमंडळ विस्ताराचा मुहूर्त ठरला. पंधरा डिसेंबर रोजी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार हा पार पडला. या नवीन मंत्रिमंडळ विस्तारात भाजपनं विधानसभा निवडणुकीत बंपर विजय मिळवल्यामुळे या मंत्रिमंडळ विस्तारात भाजपचं वर्चस्व पाहायला मिळालं. या नवीन मंत्रिमंडळ विस्तारात भाजपच्या वाट्याला एकवीस मंत्रिपदे तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला अकरा मंत्रिपदे व अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला दहा मंत्रिपदे देण्यात आलेली आहे. या नवीन मंत्रिमंडळ विस्तारात काही जुन्या मंत्र्यांना डच्चू देत नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आलेली आहे. तसेच यात राष्ट्रवादीच्या पाच मंत्र्यांना, भाजपच्या चार मंत्र्यांना व एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या तीन मंत्र्यांना या नवीन मंत्रिमंडळ विस्तारात स्थान नाही. यामध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे दिलीप वळसे पाटील, छगन भुजबळ, संजय बनसोडे, धर्मराव बाबा आत्राम व अनिल भाईदास पाटील यांना नवीन मंत्रिमंडळात स्थान नाही. तसेच भाजपचे रवींद्र चव्हाण, सुधीर मुनगंटीवार, विजयकुमार गावित व सुरेश खाडे व एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे तानाजी सावंत, अब्दुल सत्तार व दीपक केसरकर यांना या नवीन मंत्रिमंडळात स्थान नाही. या चेहऱ्यांच्या जागेवर नवीन चेहऱ्यांना या नवीन मंत्रिमंडळ विस्तारात स्थान देण्यात आलेले आहे. महायुती सरकारचा नुकताच मंत्रिमंडळ विस्तार हा पार पडलेला आहे. यात महायुती सरकारकडून उत्तर महाराष्ट्रात सात मंत्री देण्यात आलेली आहेत. नेमके कोणते ते सात मंत्री आहेत किंवा त्यामागची नेमकी समीकरणे काय आहेत हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नमस्कार, मी कामिनी देसले आणि आपल्या सर्वांचेच बोल बिंदास या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे दोन मंत्री देण्यात आलेले आहेत. त्यातील पहिले मंत्री म्हणजेच नरहरी झिरवळ. नरहरी झिरवळ यांची आदिवासी समाजात लोकप्रियता पाहता आदिवासी समाजाला एक भक्कम प्रतिनिधित्व या निमित्ताने देण्यात आलेले आहे. तसेच अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून देण्यात आलेले दुस- देण्यात आलेले दुसरे मंत्रिपद म्हणजेच माणिकराव कोकाटे. माणिकराव कोकाटे यांना मंत्री करणार हा प्रचार प्रचार सभेतील अजित पवार यांचा शब्द त्यांनी माणिकराव कोकाटे यांना मंत्री करत पूर्ण केला. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने उत्तर महाराष्ट्रात दोन मंत्रिपदे दिले. त्यातील एक मंत्रिपद म्हणजे दादा भुसे यांना. दादा भुसे यांच्या रूपानं शिवसेनेने आपला जुना शिलेदार हा मंत्री केला. आता दादा भुसे यांच्याच खांद्यांवर नाशिक आणि धुळे जिल्ह्यातील पक्ष संघटनाची जबाबदारी दादा भुसे यांच्या खांद्यांवर असणार आहे.
तसेच धुळे जिल्ह्यात भाजपने जयकुमार रावल यांना मंत्री करून निष्ठावंतांना न्याय दिला जाईल हा संदेश दिलेला आहे. सलग पाच वेळा विजय आणि तोही पंच्याण्णव हजाराच्या लीडने, त्यामुळे यावेळेच्या विधानसभेत जयकुमार रावल यांना मंत्रिपद देण्यात येईल ही जवळपास गॅरंटी होतीच. त्याचबरोबर मागील अडीच वर्षांपासून नंदुरबार जिल्ह्यात विजयकुमार गावित यांच्याजवळ मंत्रिपद होते आणि म्हणूनच आता धुळे जिल्ह्यात आणि म्हणूनच आता धुळे जिल्ह्यात जयकुमार रावल यांना मंत्रिपद देऊन हा समतोल बॅलन्स करण्यात आलेला आहे. तसेच जळगाव जिल्ह्यात भाजपकडून दोन तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून एक मंत्रिपद देण्यात आलेले आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून गुलाबराव पाटील तर भाजपकडून गिरीश महाजन यांना मंत्री करून या दोघांचीच जळगाव जिल्ह्यामध्ये पकड मजबूत आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झाले. गुलाबराव पाटील व गिरीश महाजन यांना पुन्हा एकदा मंत्रिपद मिळेल हे जवळपास निश्चितच होते, कारण लोकसभा आणि विधानसभेसाठी जळगाव जिल्हा हा पोषक राहिल्याने या दोघांचेच मंत्रिपद हे अबाधित राहिले. त्याचबरोबर संजय सावकारे यांच्यासारख्या नवीन चेहऱ्याला मंत्रिपद देऊन त्यांच्या सातत्यपूर्ण विजयाचे त्यांना बक्षीस देण्यात आलेले आहे. उत्तर महाराष्ट्रातील सात मंत्र्यांपैकी तुम्हाला काय वाटते, कोणत्या मंत्र्यांना कोणते खाते मिळेल हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच व्हिजिट केली असेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.